हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला तर आता वाजले साडे दहा. दहाचा टायमिंग होता पण साडे दहा वाजले उरकता उरकता. शुभ्रा हो का? शुभ्रा हाय मन, काय घातलं? फ्रॉक, नवीन फ्रॉक घातली. पाणी पिली का तू? पाणी पाजलं का हिला? पाणी पाजा हिला, म्हणजे हिचं तोंड पुसायला छानपैकी तोंड पुसून. तिला आता सर्दी झाली त्याच्यामुळं रुमाल घेतलाय. चला आमच्या सगळ्यांचं झालंय आवरून. छान असं थोडं मेकअपचं सामान, थोडी शुभ्राचं सगळ्यांचं घेतलं. शुभ्रा चल चल पाणी पी.
हकदर.
इकडे पप्पाचं पण आवरलंय, शुभ्राच्या आईचं आवरलंय. चला कुलप लावायची चालल्यात तिकडं. आप्पा दावतो तुम्हाला. छान असं घरनंच आवरलं, तिथं गेल्यावर कुठं आवरायचं म्हणून. आजी आजोबा आप्पा, आप्पा आमचं टकाटक मध्ये पार टोपी पिपी घालून. होय दिसतंय का? हा दिसतंय, ऊन लागतंय. चला तर कुठं चाललाय आप्पा? लग्नाला. लग्नाला आप्पा मामा मामी आहेत. होय मामा मामी. <laughs> जेव्हापासून आपानी गाडी काढून पुसून ठेवली ना तेव्हापासून शुभ्रा महाग लागली. होय आहे चला म्हणतीया. शुभ्राला काय दुसरी फ्रॉक नाही. हाय हाय म्हणजे घरात पण घेतली नाही मी, हाय हीच म्हणला तर राहू द्या.
एसी चालू करू नको, फक्त फॅन चालू कर पुढचा.
छान दिसती या मस्त पैकी. बाटली पर्स मध्ये बाबू. हम्म बस आव नाही ही कर तू. चला बघू मेहंदी बाळाची. हो का मेहंदी काढली आम्ही. दाव सगळ्यांना मेहंदी तुझी दाखव ग. हाय नमस्कार सगळ्यांना. चला आलो आम्ही फायनली. कसं वाटतंय? छान अशी नवरीकडची जाती तुम्हाला दाखवती. तर आत्या बापू सगळेजण दाखवते. चला आमची पण ओळख झाली होय युट्यूबर व्हिडिओ. <laughs> आता तुम्हाला दिसल तुम्ही तुमच्या व्हिडिओत.
हा,
नाव काय ताई तुमचं?
आशा संतोष बनकर.
बनकर म्हणजे नवरीकडचे आहेत बरोबर का?
हो, नवरी.
चला काढा म्हणलं व्हिडिओ एक छानपैकी. इकडं मोठे आहे हाय मोठे आहेत आमची. सकाळीच आली पहाटच होय
मग काय पाठक गडबड झाली बाई आम्हाला, काय करते मग?
नवरीवरच. मोठी आहे अपर्णा ताई, म्हणजे नवरीवर दुसरी गाडी नव्हती म्हणून अपर्णा ताईची गाडी भाऊजी सगळे आलती होय.
हा,
सकाळी लवकर इकडं आमच्या आत्या पण आल्या ते.
त्यांना माहित आहे बोलाय आली
आत्याला आमच्या सांगायची गरज नाही, पटापटा पटापटा बोलणार.
आणि मग पटापटाच बोलावं लागतं, तसलं काय मुक्यात बसायचं त्याला माहिती आहे.
रेशमा ताईच्या व्हिडिओवर ही बोलतात ना, सवय झाली ना उलट लय भारी वाटत आहे का नाही हो?
हा, सहज बोलायचं, सहज बोलायचं.
सहज असं मस्त सुना का व्हायचं तुमच्या.
सुनांचं काय ते मेकअप करता करता तर लग्न होईल.
मेकअप करून हे करून मग आवरून यायचं.
तवर तर लग्न होऊन जायचं.
नाही नाही यायचं की घरनं निघल्या त्या, फोन केलता त्यांना,
हा, म्हणून ती मला म्हणलं ह्यांच्या नको नादी लागू, आपलं चल, तुला मी पोच करतो लग्नात, आपली बघशील खिनभर बोलशील.
आपलं उरकन चल. हो माणसं गाठी बिटी लग्नातच पडतात, असं काय नाही.
हा मग काय चला, काय अडचण आहे म्हणलं माझी तर काय अडचण.
लय जण आहेत सगळे, कवा तरी आवरूनच जायचंय.
हा
त्यांचा हा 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 आपण आता होय. चला तर आमची ताई पण लई व्हिडिओ नसत्यात होय. सहजासहजी आम्ही एकमेकीकडे जातो येतो, पण एवढं काय व्हिडिओ काढण्याचा प्रसंग येतच नाही. आपलं आलं की इकडे ईश्वरी इकडे बाळा, ईश्वरी मनस्वी कुठे गेली? इकडे ईश्वरी आहे, मनस्वी पण आहे कुठेतरी. चला तर तुम्हाला नवरी ती दाखवते एक बार कशी वाटते नवरी बघा. नवरीची हळदी चालल्यात. घेते मी
आता नाही ना परत लावायला धुवून येऊ का एकदा?
हो, हे आता आमचं झालं, आता ती बारकी राहिली या.
त्या वर माझा
नवरी मुलीची सासूबाई.
हा?
मामा बसल्या तिकडे निवांत. मामा इकडे बघा व्हिडिओत आमच्या. <laughs> इकडे निवांत. हळद लावाय गेलता का नाही?
हा मग हळद आताच लावणार.
हा लावून आला का? आत्या आहेत वाटतं तिकडे, आहे का नाही? तिकडे नवरीची झाल आहे, तुम्हाला झाल वगैरे पण दाखवते सगळं का. सोफा, परत टिपो आहे, टी टेबल आपला हो का. रुखवत ही मांडलाय कसा मस्त पैकी छान असा कपाटे छान पैकी. पॅक आहे, अजून ओपन नाही केलं. कसं वाटतंय सांगा. कपाट, परत ही मेकअप आरसा आहे, मेकअप आरसा पुढच्या इकडं अजून परत ना भांडी डबे वगैरे मांडल्यात इकडं. छान देवाचं सामान, इकडं डबे, शेवगा, काय काय डोशाचा पॅन, म्हणजे जी सगळं संसारात लागतं ना ती लेकीला आईबाप देतात, सगळीच आईबाप देतात. झाल भांडी आईबापाने घ्यायची असते असं म्हणतात आणि चांगलं असतं दिलेलं. तर असू द्या, इकडं तुम्हाला आमच्या आत्या पण दाखवते.
व्हिडिओत बोला थोडं. <laughs> हे वरमाई होय, कसं वाटतंय वरमाई होऊन मग? <laughs> बारीकी. इकडे एक वरमाई आहे, म्हणलं व्हिडिओ काढावा छानपैकी ह्यांचं. यायचेत की आय आले तर या, आय आले ते की. इकडं इकडं बघा, व्हिडिओत बघा, व्हिडिओत युट्यूब वर दिसणार तुम्ही हळदीने पार भरून. <laughs> दावाय नका कसं बरं आलंय कुणी. आय होय आले ते की हाय तर तिकडे बसले ते या आत्यांना होय. आत्या कुणाच्या वाटत नसत्या, लांब बसल्या आत्या. हा बसल्या ते. इकडं नवरी बाईची मावशी, थांबा तुम्ही मावशी ना नवरीची? सगळ्यांना व्हिडिओ तुम्हाला ओळख करून दाखवते एक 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 सगळी जण. चला तर असू द्या. तिकडं आमच्या आंटी आल्या तर कुठे गेल्या ह्या नवरी बाईच्या, सॉरी नवरदेवाची बहीण, बरोबर का?
हाय. हो.
या व्हिडिओ वगैरे बघतात, ओळखतात आम्हाला सगळ्यांना. आणि आल्या आल्या ओळख दिली, मला खूप म्हणजे खूप भारी वाटलं. ह्यांची पण छोटं बाळ आहे. कुठे गेलो बाळ?
बाळ झोपवलंय.
बाळ झोपवलंय का?
शुभ्र आमची खूप लाडकी आहे.
सगळ्यांना शुभ्रा खूप आवडते. ह्या ताईंचा स्वभाव ना सगळ्यात म्हणजे आजपर्यंत मी व्हिडिओ काढले ना सगळ्यात बेस्ट मला ह्या ताईंचा स्वभाव वाटला.
हो. अरे वा, thank you.
चला
लग्नाला आल्याबद्दल धन्यवाद.
यायला नको का मग आता कसं जवळच मग आम्हाला नवरदेवाकडनं पण आणि नवरीकडनं पण दोघांकडनं पण आग्रहाचं आमंत्रण होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न केला.
हो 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 ना.
तर तिकडे आमचे सासूबाई आहेत. थांबा की सासूबाई आहो व्हिडिओ.
अहो, व्हिडिओ मध्ये यायचं या, पण आम्हाला हळद तर लावते.
बर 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 नंबर आलाय, नंबर आलाय, थांबा.
ते आम्ही जवळ.
चला तर ह्या पण एक बहीण आहे, कसं सगळ्यांना दाखवते, सगळेजण घरी जाऊन व्हिडिओ बघा.
हो नक्कीच.
एक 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 एक
ह्या सगळ्याच बहिणी त्या.
ह्या सगळ्या बहीण आहेत का?
पण बहीण आहे, ती पण बहीण आहे, ती पण बहीण आहे, ही नवरदेवाची भाची.
म्हणजे कुठं गेलं ना ओळख स्वतःहून झाली पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हो बरोबर आहे.
म्हणजे व्हिडिओ काढायला पण चांगलं, कसं ओळखता आलं पाहिजे. कुठं गेलं तरी आपण म्हणू शकतो की या नवरीच्या बहिणी इथं आधी आम्ही यांना बघितलंय म्हणून सगळ्यांचं काय लाईनशीर सगळ्या म्हणजे सगळ्या भारी. या परिवार तुमचा एक नंबर आहे, आम्हाला खूप म्हणजे खूप आवडतो. आता आलं आता आल्या सासूबाई, लवकर आला.
आता आलो बघ, आता आलो बघा, बोला. आता एक यायला थोडा उशीर झाला, काम चाललं होतं. मग आता हळद म्हणलं संपून जाईल तोपर्यंत हळद लावून घ्यावं.
नाही नाही भेटली की. अयो आता काय कर नाही मेकअप आता धुवून यावं लागेल. त्या आत्या कुठे गेल्या?
यायचं आता काय करायचं.
बर बर दाखवते त्यांना पण. चला तर बाहेरचं असं वातावरण आहे मस्त पैकी छान असं. तर बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि मला अशी म्हणजे इच्छा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. Bye bye.